सासरला जाताना सोडावे लागे माहेर. सासरला जाताना सोडावे लागते माहेर. रावांच्या जीवनात मला प्रीतीचा आहेर. हिमालय पर्वतावर योगी बसले ध्यानाला. हिमालय पर्वतावर योगी बसले ध्यानाला. रावांचे नाव घ्यायला मानपान कशाला. सासू माझी मयाळू दीर आहेत होशी. सासू माझी मयाळू दीर आहेत होशी. रावांचे नाव घेते टिंबटिंबच्या दिवशी. हिंदुस्तान देशात सोनं चांदी हिरे मोती महागले. हिंदुस्तान देशात सोनं चांदी हिरे मोती महागले. रावासारखे रत्न हाती लागले. चंदनासारखे झिंजावे उदबत्तीसारखे जळावे. चंदनासारखे झिंजावे उदबत्तीसारखे जळावे. रावांना मोक्ष मिळो हे देवापाशी मागावे. लोकनाट्यातील प्रकार आहेत सवाल जवाब. लोकनाट्यातील प्रकार आहेत सवाल जवाब. रावांचा आहे तालुक्यात मोठा रुबाब. वसंत ऋतूच्या आगमनाने शीतल होते धरणीचे काया. वसंत ऋतूच्या आगमनाने शीतल होते धरणीचे काया. रावांचे नाव घेऊन पडते सर्वांच्या पाया. चंदनाच्या झाडाखाली हरिणी घेते विसावा. चंदनाच्या झाडाखाली हरिणी घेते विसावा. रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.